सागर,
बाबा, बाबा कसे आहात बाबा तुम्ही?
आम्ही ठीक आहोत.
आई, आई मी सुद्धा ठीक आहे.
तू तू कसा आहेस बाळ?
तू कशी आहेस?
मी मी ठीक आहे. तुझी तुझी सुटका झाली?
होय आई. बाबा, बाबा माझी माझी तुरुंगातून निर्दोष सुटका झाली बाबा. आणि आई, आई माझ्यावरचा जो कलंक होता ना तो कलंक मिटलाय आई.
हो
मी निर्दोष सुटलोय आई, मी मी निर्दोष सुटलोय.
हो रे राजा. पण पण आपला कुमार, त्याचा त्याचा कुठं शोधच लागत नाही आहे रे.
सागर, आपला सुधीर कुठे आहे रे?
सुधीर
हा, सुधीर येणार होता ना आपल्या भेटीला, कुठे आहे
हो
तो
सुधीर, तू तू एकटाच आलास? कुमार नाही आला? कुमार, हा? अरे सांग ना कुमार, कुमार,
सुधीर? अरे काय झालं? अरे तू असा गप्प का?
अरे बोल ना, आपला कुमार कुठे आहे?
आई, आई आपला कुमार,
हा? आपला कुमार कुठे आहे सांग ना राजा, सांग ना, कुठे आहे आपला कुमार?
आपला कुमार आपल्याला सोडून खूप दूरवर निघून गेला आहे.
नाही.
कुमार त्याच्या चितेची राख.
नाही. कुमार, नाही रे, नाही, असं असं नाही होऊ शकत. कुमार,
आई, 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 नाही,
कुमार, कुमार.
नाही, आई, आई.
ए लक्ष्मी, उठ गं! ए लक्ष्मी, अगं तुम्हाला सोडून नाही जाऊ शकत लक्ष्मी. लक्ष्मी, तुम्हाला वचन दिले होते की आपण आपण सोबत जगू म्हणून. अगं अगं मला एकट्याला सोडून का गेलेस लक्ष्मी? ए लक्ष्मी, आपलं आपलं कुमार बाळ सागर, सुधीर,
बाबा बाबा काय होतंय तुम्हाला बाबा?
सागर, सुधीर, सुधीर, तुम्हा आपला कुमार बाळ बघ बघ आकाशात कसा आकाशात कसा तारा भरून चमकतोय ना.
बोला ना बाबा. नाही बाबा.
बघ ना ते बघ तुझी आई लक्ष्मी, लक्ष्मी.
What? What? का आलीस तू इथे? का आलीस तू इथे? का आलीस तू इथे? तुला सांगितलं होतं ना त्याच दिवशी की यानंतर माझ्या कुटुंबामध्ये पाऊल सुद्धा ठेवायचं नाही म्हणून. अगं हा सागर तुझ्यासाठी मेलेला आहे म्हणून. मग का आलीस तू इथे? का आलीस तू इथे? जा, जा, चल तू इथून, जा, चल. आणि यानंतर माझ्या कुटुंबामध्ये पाऊल सुद्धा ठेवण्याचा प्रयत्न करायचा नाहीये. चल, चालती हो सीमा, चालती हो. आणि खबरदार, खबरदार आपल्या पापी हाताने माझ्या आई वडिलांच्या पावन याला स्पर्श जरी केलास तर तुझी काळी सावली सुद्धा या घरावर पडता कामा नये. चालती हो सीमा, चालती हो, चालती हो या घरातून. किती प्रेम केलं होतं ग मी तुझ्यावर, किती प्रेम केलं होतं मी तुझ्यावर. आणि त्या प्रेमाचं त्या प्रेमाचं फळ चांगलं the less तू मला. लग्न करून तुला जेव्हा या घरात आणलेलं तेव्हा वाटलं होतं तेव्हा वाटलं होतं माझ्या आई वडिलांचा सांभाळ करशील, माझ्या कुटुंबामध्ये नंदनवन फुलवशील, पण नाही नाही, केवळ पैसे आणि श्रीमंतीसाठी तुने माझ्या आई वडिलांच्या माझ्या आई वडिलांच्या सुखी कुटुंबाची राख रांगोळी केलीस. काय गुन्हा होता माझा सांग ना, काय गुन्हा होता माझा? तुझ्यामुळे तुझ्यामुळे मला मला तुरुंगात जावं लागलं आणि माझ्या आई वडिलांना रस्त्यावर भीक मागत फिरावं लागलं. हे केवळ तुझ्याचमुळे घडलंय. अगं तुझ्या पापी कृत्यांची सजा मी नाही तर तो परमेश्वर देईल. होय, परमेश्वर देईल. यानंतर ना यानंतर हा सागर तुझ्यासाठी मेलेला आहे, मेलेला आहे, मेलेला आहे. खबरदार तुझं काळं तोंड मला दाखवशील तर. अगं तुझं तोंड बघायची सुद्धा ना घृणा येते मला, घृणा येते मला. काय कमी केलं होतं का, काय कमी केलं होतं का? याच याच निर्मळ मनाने तुझ्यावर प्रेम केलं होतं, पण पण तुझ्यासारखी स्त्री या समाजात असेल ना, तिला वेडीच वेडीच काढावं लागेल. कारण कारण जी स्त्री कोणाची चांगली पत्नी होऊ शकत नाही, जी स्त्री कोणाची चांगली सून होऊ शकत नाही ना, जी स्त्री कोणाची चांगली मुलगी होऊ शकत नाही, त्या स्त्रीला या समाजामध्ये जगण्याचा काही एक अधिकार नाहीये. हो, काही एक अधिकार नाहीये. सीमा, सीमा, तुला पैसाच पाहिजे होता ना, श्रीमंतीच पाहिजे होती ना, मग जा जा एखाद्या कुंटन खाण्यावर आणि वाटेल तेवढा पैसा कमाव, वाटेल तेवढा पैसा कमाव. हा सागर, हा सागर तुझ्यासाठी मेलेला आहे.
सागर, सागर, मी मी खरंच चुकले हो, मला माफ करा. मी तर तुमच्या माफीच्या सुद्धा लायकीची नाही हो. मी मी माझ्या हौसेपोटी मी माझ्या माझ्या नवऱ्याला मुकले. मी माझ्या सोन्यासारखा संसार माझ्या हाताने उद्ध्वस्त करून टाकला. मी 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 माझ्या कुमार भाच्याचा गळा आवरून त्याला मारून टाकला हो. मी मी तुम्हाला कधीच समजू शकले नाही हो. माझ्यासारख्या कलंकिनीला या जगात जगण्याचा काही अर्थ नाहीये, काही अर्थ नाहीये. सागर, सागर, तू अगदी खरं बोलला. मी मी ना मेलेलीच बरी. जी स्त्री जी स्त्री तिच्या स्वतःच्या नवऱ्याला समजू शकली नाही, तिच्या तिच्या हाताने तिने स्वतःचा संसार उद्ध्वस्त केला, सासू सासऱ्याचा नेहमी छेड करत आली. तू अगदी बरोबर बोला, जी स्त्री कुणाची बायको होऊ शकत नाही, बहीण होऊ शकत नाही, त्या स्त्रीला या समाजात जगण्याचा काही अर्थ नाही, काही अर्थ नाही. त्यापेक्षा त्यापेक्षा मी मेलीच बरी. हो, त्यापेक्षा त्यापेक्षा मी मी मेलेलीच बरी.
सीमा, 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 काय केलं तुम्ही?
सागर,
हो सीमा, बोल, ए बोल.
मला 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 माफ करा हो.
सीमा, सीमा, मी मी एवढाही निष्ठुर नाहीये सीमा. ए सीमा,
मी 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 चुकले हो. मला
सीमा.
नशिबाने हा खेळ मांडला, कुणीच नाही कुणाचा. जगणे मरणे कुणाला टळले, खेळ कसा नियतीचा. नशिबाने हा खेळ मांडला, कुणीच नाही कुणाचा. नशिबाने हा खेळ मांडला, कुणीच नाही कुणाचा. जगणे मरणे कुणाला टळले, खेळ कसा नियतीचा. मरणे कुणाला टळले, खेळ कसा नियतीचा. शब्दावाचून सांगून जाते हो, शब्दावाचून सांगून जाते डोळ्यातील पाणी. हंबरते हंबरते काय वासनाची, हंबरते हंबरते काय वासनाची.